नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील, एम पी मराठी टेक्निकल कॉर्नर या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. उद्या मित्रांनो बारावीचा निकाल आहे. दुपारी एक वाजता हा निकाल लागणार आहे. हा निकाल तुम्ही तुमच्या मोबाईलमध्येही पाहू शकता. याच्या वेबसाईट आहे, याच्या वेबसाईट मित्रांनो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यांची लिंक जी आहे तीही डिस्क्रिप्शनमध्ये मी देणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो व्हिडिओला आपण चालू करू. मित्रांनो जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो तर मित्रांनो हे आहे प्रकरण महाराष्ट्र सरकारने काढलेले उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या निकालाबाबत हे प्रकरण काढलेलं आहे. तर याच्यामध्ये काय दिलेलं आहे, सोमवार दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन पद्धतीने निकाल जाहीर करण्यात येणार आहे. आणि खाली संकेतस्थळाचे पत्ते दिलेले आहेत, म्हणजे वेबसाईट आहे, त्या वेबसाईटचे इथे पत्ते दिलेले आहेत. एकूण नऊ वेबसाईट आहेत मित्रांनो. तर पहिली वेबसाईट आहे याच्यामध्ये result DigiLocker dot G O V dot in, दुसरी आहे mahahsscboard in, तिसरी आहे H S C result dot M K C L dot orange, चौथी आहे result target publication dot orange, पाचवी आहे नवनीत डॉट कॉम, सहावी आहे टी व्ही नाईन हिंदी, सातवी आहे education India express dot com आणि आठवी आहे W sorry India today in आणि नववी याच्यामध्ये आज तक. अशा नऊ वेबसाईट आहेत मित्रांनो. नऊ वेबसाईटमध्ये तुम्ही उद्या एक वाजता हा रिझल्ट चेक करू शकता. तर मित्रांनो उद्या बारावीच्या निकालामध्ये परीक्षेत यशस्वी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.